श्री राम जय राम जय जय राम, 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 राम श्री राम जय राम जय जय राम सत्तावीस मे निरभिमानी परोपकार ही भगवंताची सेवाच प्रत्येक मनुष्याला परोपकाराची बुद्धी असणे अत्यंत जरूर आहे पण तो कुणाला शक्य आहे आणि कोणी करावा याचा विचार करायला पाहिजे ज्या शेतात पाणी भरपूर पुरून उरत असेल त्याच्या शेतातले पाणी बाहेर टाकता येते आणि ते, ते हितावही आहे इतर शेतांच्या बाबतीत ते होत अशा शेताला पुरेसे पाणी कसे मिळेल याचाच आधी विचार करणे जरूर आहे ही दृष्टी परोपकार करणाऱ्या व्यक्तीने ठेवावी ज्या महात्म्याने स्वतःचा उद्धार करून घेऊन जगाच्या कल्याणाकरताच जन्म घेतला त्यांनाच परोपकाराचा अधिकार मग प्रश्न असा येतो की इतरांनी परोपकाराची बुद्धी ठेवू नये आणि तसा प्रयत्नही करू नये की काय तर तसे नाही परोपकाराची बुद्धी आणि प्रयत्न असणेच जरुरी आहे परंतु परोपकार म्हणजे काय आणि त्याचा दुष्परिणाम न होऊ देता तो कसा करता येईल हे पाहणे आवश्यक आहे भगवंताची सेवा या भावनेने दुसऱ्या करता केलेली मेहनत याला परोपकार म्हणता येईल आणि त्यापासून नुकसान होण्याची भीती नाही परंतु हे वाटते तितके सोपे नाही कारण मनुष्याची सहज प्रवृत्ती अशी की थोडेसे काही आपल्या हातून झाले की ते मी केले मी असा चांगला आहे अशा तऱ्हेचा विचार येऊन तो अभिमानाला बळी पाडतो सबब ज्या ज्या वेळी दुसऱ्या करता काही करण्याची संधी मिळेल त्या त्यावेळी तिचा फायदा घेऊन मनाला अशी शिकवण द्यावी की देवा तुझ्या सेवेचा लाभ मला दिलास ही माझ्यावर कृपा झाली अशीच कृपा ठेवून आणखी सेवा करून घे ही विचार विचारसरणी जागृत राहिली नाही तर आपला कसा घात होईल याचा पत्ताच लागणार नाही म्हणून अत्यंत जपून वागणे जरूर आहे परोपकार याचा सरळ अर्थ परोपकार म्हणजे दुसऱ्यावर केलेला उपकार यावरून असे लक्षात येईल की परोपकाराला दोन व्यक्तींची गरज लागते एक उपकार करणारा आणि दुसरा उपकार करून घेणारा जगातल्या सर्वसाधारण व्यक्ती पाहिल्या तर आपल्या स्वतःवरून असे दिसते की मी एक निराळा आणि प्रत्येक व्यक्ती आणि वस्तू मात्र गणिक सर्व जग निराळे मनाच्या या ठेवणीमुळेच जर आपल्या हातून दुसऱ्याचे कधी काळी एखादे काम होण्याचा योग आला तर मी दुसऱ्याचे काम केले ही जाणीव होऊन अहंकार झपाट्याने वाढू लागतो म्हणून परोपकाराच्या बाबतीत अत्यंत सावध राहण्याची सूचना सर्व संतांनी दिली आहे नामात राहिले म्हणजे अहंकार नाहीसा होऊन सावधानता येते आणि चित्त शांत होते जय जय रघुर समर्थ आजची बोधॉकी जगात परोपकारी म्हणून नावाज दिले पण भगवंताचे अधिष्ठान असलेले मोठमोठे लोक सुद्धा मानापिनात कोठेतरी अडकल्या वाचून राहणार नाहीत